नमस्कार नमस्कार. एक नंबर लाईक केला होता, धन्यवाद धन्यवाद. लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचे. बोला बोला सर्वांना, लाईक करा, कमेंट करा. छान छान. आमचे जनार्दन दादा आलेले आहेत. प्रशांत दादा नमस्कार. लाईक लाईक आलेला आहे. नमस्कार, लाईव्हवरती आपलं स्वागत आहे जनार्दन दादा. आपला चहा पाणी दादा झाला का? बोला. नमस्कार. अरे अरे अरे, असं का झालं? पडायला लागले दादा. आपला चहा पाणी झाला का? नाश्ता वगैरे झाला का? नमस्कार प्रशांत दादा, लाईक केलं, एक नंबर, डन. सुस्वागतम सुस्वागतम, आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे. नमस्कार नमस्कार. नाश्ता झाला प्रशांत दादा, हो का? छान छान. आमचा फक्त बघ चहा बघा झाला बघा, निवांत बघा. एक टाइम बघा आमचा चहा असतो. आम्ही बघा नाश्ता वगैरे बघा नादा लागत नाही सांगायचं म्हणजे, फक्त चहा आमचा झाला. नमस्कार नमस्कार, सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी. जनार्दन दादा आणखीन काय म्हणता चाललंय दादा? आपल्याकडे बघा हे आहे का गारवार आहे का? गारवार म्हणा, थंडी म्हणा. लाईक एक नंबर, दोन नंबर लाईक झालेला आहे, त्यांचे सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. कोणी कोणी लाईक केले त्यांनी कमेंट करा. सर्वांच्या लाईव्हवरती स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. चौघजण शिष्य आहे, त्यांचे सुद्धा स्वागत आहे. तीन लाईक झालेले आहेत. लाईक कोणी कोणी केले त्यांनी बघा कमेंट करा खाली. नमस्कार नमस्कार नमस्कार.
आमचे विनय, आमचे गायकवाड दादा आलेले आहे. गायकवाड दादा नमस्कार, नमस्कार. विक्रम गायकवाड दादा नमस्कार, आपले लाईव्हवरती स्वागत आहे. काही लागलं ट्रॅक्टरमध्येच. विक्रम दादा नमस्कार, नमस्कार. आणि टेमक राव, टेमक आमचे रावसाहेब दादा आलेले आहेत. अगोदर लाईक करून जातो, अगो अगोदर लाईक करतो, नंतर दोन नंबर लाईक. विक्रम दादा नमस्कार. आणि अतुल दादा नमस्कार, नमस्कार. भुजल दादा म्हणतात मी शेतकरी आहे, माझा चहा सकाळी सातला होतो व नाश्ता दहा वाजता होतो, त्यानंतर दुपारी दोनला जेवण. छान छान. अतुल दादा म्हणतात आला वारा आला वारा गेला वारा, इंस्टाग्रामपेक्षा यूट्यूब बरा. बरोबर आहे. अतुल दादा आपल्या स्वागत आहे. अतुल दादा आपले जेवण झाले का? चहा पाणी नाश्ता झाला का? अतुल दादा आमचे हसतात. विक्रम दादा म्हणतात दादा नमस्कार, नमस्कार विक्रम दादा. अतुल दादा नमस्कार. टेमक दादा नमस्कार. विक्रम दादा म्हणतात चार नंबर लाईक डन. कमेंट जरा अडकून हो, होते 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 बसलेलो हो. बोला बोला सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. ओ विक्रम दादा आपला चहा झाला का? चहा नाश्ता राव आमचे रावसाहेब दादा आपला चहा पण नाश्ता झाला का? अक्षय दादा आलेले आहेत. अक्षय दादा नमस्कार, नमस्कार. लाईव्ह वरती स्वागत आहे आपले. अक्षय दादा, आमचे अक्षय दादा पण आलेले आहेत. आमच्या लाईव्ह वरती स्वागत आहे अक्षय दादांचे. हाय म्हणतात. अक्षय दादा आपला चहा पाणी झाला का? आता थंडीचे दिवस आहे ते. बोला चहा पाणी झाला का? सर्वजण बारा नंतर नंतर जेवतात, जेवण करतात. भुजे दादा म्हणतात हां बोला. शेतीचे काम चालू आहे, शेतकऱ्यांना पॉईंट शोधून देण्याचे काम देखील चालू आहे सध्या. हो का? म्हणजे दोन्ही पण काम म्हणा, पॉईंट पण बघ शोधायचा आणि आपलं रानातलं काम पण चालू. छान छान. बोला अक्षय दादा नमस्कार, नमस्कार. आपण कुठून आहात? बोला अक्षय दादा. लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. तिघ जण व शिशु आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. आठ जण जण शिशु आहेत, त्यांचं पण स्वागत आहे. सर्वांनी छान छान कमेंट करा. लाईव्हवरती आपल्या स्वागत आहे. अजय दादा ते बीड, हां बीड बीड बरोबर आहे, बीड. छान छान छान. अजय अक्षय दादा आपले स्वागत आहे. बीडमधून आहात, छान वाटलं. बीड, जालना, गेवराई तुमच्या भागात येत आहे ना, केज. नमस्कार नमस्कार. अक्षय दादांचे आमच्या लाईव्हवरती स्वागत आहे. अक्षय दादा आपले चहा पण झाले का? तुम्ही कुठून? आम्ही आहे बघ सांगलीमधून, सांगली, सांगली कोल्हापूर.
कांचनताई म्हणतात लाईक पाच नंबर डन. मी अंबाजोगाई. हो हो, अंबाजोगाई बरोबर आहे, तसंच आहे बघा, बरोबर. कांचनताई आपले आपलं चहा पाणी नाश्ता झाला का? अक्षय दादा म्हणतात मी अंबाजोगाई जोगाई. जय किसान जय जवान, लाईक डन. जय किसान जय जवान. आपले जेवण झालं का? आमचे आमचे भुजल दादा म्हणतात बीड जिल्ह्याला आपला आठ दिवसांनी दौरा आहे, शेतकऱ्यांना पॉईंट शोधून द्यायचा आहे, चार पाच पॉईंट आहेत त्या भागातील. छान छान. नाही अंबाजोगाई छान, अंबाजोगाई. हां हां हां, बरोबर आहे. छान अंबाजोगाई. हां हां, नमस्कार नमस्कार. आठ नंबर लाईक डन. कांचनताई आपले जेवण झाले का? आणि आणि जय किसान जय जवान. आपला चहा पाणी नाश्ता झाला का बोला. कांचनताई म्हणतात दादा चहा नाश्ता झाला. दादा तुमचा चहा नाश्ता झाला का? माझा फक्त चहा बघा, मी नाश्ता बघा कधी मी करत नाही, फक्त चहा. पाच जण जण शिशु आहे, आठ लाईक झालेले आहे. सर्वांचे लाईव्हवरती आपले स्वागत आहे. त्याला तुम्ही त्याला तुम्ही सांगली सांगलीचे ना हो. माझं गाव बघा आहे सांगली. त्याला तुम्ही त्या तुम्ही सांगली ना हो. नमस्कार नमस्कार नमस्कार. कांचनताई सपोर्ट कमेंट. नमस्कार नमस्कार. तुलसीदास दादा नमस्कार. एबीसीडी हो नमस्कार. तुलसीदास दादा आपले चहा पाणी नाश्ता झाला का? आपल्या लाईव्हवरती आपले स्वागत आहे. तुलसीदास दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. कांचनताई म्हणतात दादा दादा जेवण झालं का? नाही नाही, माझं जेवण बघा असतं बारा वाजता. तुलसीदास दादा म्हणतात काय चाललंय, न्याहारी झाली का नाही? नाही नाही, आम्ही जेवतो बघा साडेबारा वाजता बरोबर. तुलसीदास दादा म्हणतात नऊ नंबर लाईक केला आहे. हो, नऊ नंबर लाईक आलेला आहे. चौघजण शिशु आहेत, सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. तुलसीदास दादा आपले चहा पाणी नाश्ता झाला का? आपले जेवण झाले का? आमचं जेवण असतं बघा बारा नंतर.
कांचनताई म्हणतात माझी बहीण असते कडेगावला. अच्छा, म्हणजे कडेगावात आहे का? म्हणजे बघा, म्हणजे म्हणजे कडेगावच्या बघा समोर आहे. दादा कमेंट चुकले आहे, बरोबर. असं असून ताई काय टेन्शन नाही. रॉकी दादा म्हणतात लाईक डन. रॉकी दादा आपले चहा पाणी नाश्ता झाला का? हे सर्वांनी सपोर्ट करा, रिटर्न होईल. रॉकी दादा पिन केले आयडीला, सर्वांनी बरं का सब करा. रॉकी दादा म्हणतात दादा नमस्कार. आणि तुळशीदास दादा म्हणतात मी तीन टाईम जेवण करतो. तीन टाईम आम्हाला बघा दोन टाईम जेवण जाईना दादा. छान छान असतं असतं इथे इथे एखाद्याला बघा बघाशी असत्या सवय सवय वर राहतं सवय मूठ आहे बरोबर. तुमच्या आर आर आबाचे गाव किती लांब आहे? माझ्यापासून बघा सत्तर बघा सत्तर किलोमीटर आहे. आर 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 आबाचे गाव अंजनी, अंजनी गाव, अंजनी अंजनी गाव आहे, अंजनी बघा त्यांचं गाव आहे. पन्नास हा हो साठ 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 बघा साठ साठ बघा बघा किलोमीटर गाव आहे माझ्यापासून. राजेंद्र दादा म्हणतात प्रशांत भैया जय मल्हार रामकृष्ण हरी. नाश चहा चहा नाश्ता झाला का? हो माझा दादा चहा झाला. आमचे आमचे दादा आलेले आहे. लक्ष्मण दादा नमस्कार नमस्कार दादा, आपले चहा पण झाले का? रॉकी दादा रॉकी दादा म्हणतात जेवण झाले का दादा? नाही नाही. क ती कडेगाव पोलीस चौकीला. अच्छा अच्छा, कडेगाव पोलीस चौकी काय? हा हा. राजेंद्र दादा नमस्कार. राजेंद्र दादा नमस्ते म्हणतात. आमचा आमची बुलेट ट्रेन. आमचे लक्ष्मण दादा बोला बोला. आणि तुळशीदास दादा म्हणतात आर आर आबाचे गाव किती लांब आहे? साठ साठ बघा साठ बघा किलोमीटर माझ्यापासून लांब आहे बरोबर. आर आर आबाविषयी खूप आपुलकी आहे, प्रेम आहे. अहो आर आर आबासारखा माणूस बघा गृहमंत्री दोनदा झाला आणि उप उप बघा मुख्यमंत्री दोनदा झालता. त्यांच्यासारखा बघा असा बघा कुठला नेता होणे शक्यच नाही अजूनपर्यंत. आणि त्यांच्या मुलानं बघा त्यांचा वारसा बरं का चालवला आता. लक्ष्मण दादा म्हणतात दादा माझं जेवण झालं. राजेंद्र आमचे राजेंद्र दादा म्हणतात कांचनताई जय मल्हार जय रामकृष्ण हरी, नाश्ता झाला का हो? कांचनताई सपोर्ट कमी, राजेंद्र दादा सपोर्ट कमी. आर आर आबासारखं त्यांनी बघा स्वतःचा स्वतःचा स्वार्थ बघा कधी बघा पाहिला नाही. जनतेसाठी बघा त्यांनी आर आरफर एखादी आरफळ ती योजना आणली, पाण्याची सोय बघा केली बघा स्वतःहून बरं का त्यांनी. त्यांनी स्वतः बघा एक रुपये ही एक सुद्धा नावाने त्यांच्या बघा संस्था नाही का काय नाही, सगळं काय असेल ती जनतेसाठी केले बघा त्यांनी अर्पण.
आमच्या बघा इथं बघा आहे तो कवट कवठे महांकाळ बघा तालुक्यात. रॉकी दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ. कांचनताई सपोर्ट कमेंट. सर्वांनी पिन केल्या आय डीला सर्वांनी कमेंट करा, सब करा, जॉईन करा, गिफ्ट माग मिळेल. आणि राजेंद्र दादा म्हणतात भाऊ आर आर आबा मुंडे नाही आर आर आबा मुंडे साहेब हे दोन नेते व्हा. हे दोन बघा गोपीनाथ बघा मुंडे आणि आणि आर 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 आबा यांच्यासारखे आपल्या महाराष्ट्रामध्ये नेते बघा कोण बघा अजून बघा नाही ती. दादा नव्वद येस करा. Okay okay. Balasaheb साहेब दादा आलेले आहेत. राधे राधे कृष्णा राधे कृष्णा. बाळासाहेब दादा आपले चहा पाणी नाश्ता झाले का बोला. कांचिता एकत काय हो दादा नव्वद येस म्हणजे काय? लक्ष्मण दादा म्हणतात दादा नऊ नंबर मतदान. हो हो नऊ नंबर मतदान आलेलं आहे आमचे लक्ष्मण दादा. बाळासाहेब दादा म्हणतात राधा राधे राधे. आमचे किशोर कुंभार मैं अपनी गलती ऐसे नहीं सीखती क्योंकि खुद गलती मुझे सही दिखाती है शिकाएंगी. किशोर दादा नमस्कार नमस्कार, आपल्या लाईव्ह स्वागत आहे. आमचे राजेंद्र दादा म्हणतात दहा नंबर लाईक दहा नंबर लाईक केले भैया. हो लाईक आलेलं आहे. आणि बाळासाहेब दादा म्हणतात पाणी चालू आहे रा पाणी चालू आहे रानात. Okay okay. Kishore दादा म्हणतात लाईक डन अकरा नंबर आणि आज बकरा कापा. लाईक लाईक डन अकरा आणि आज बकरा कापा. कापे कापी या, काय टेन्शन नाही. या या किशोर दादा तुम्ही कधी बी या, काय त्याला आहे. पाच जण बघा शिशु आहे त्यांचे सुद्धा स्वागत आहे. राजेंद्र दादा सपोर्ट कमेंट. आणि आमचे किशोर दादा म्हणतात आमचे राजेंद्र भाऊ जय भगवान. आजपर्यंत बघा इतकं नेतं होऊन गेलं खरं दोनच बघा नेतं बघा, एक आर आर आबा आणि एक गोपीनाथ मुंडे, दोनच. त्यांच्यासारखं बघा कार्यकिर्द कुणाला जमली पण नाही अजूनपर्यंत. तुळशीदा दादा म्हणतात आर आर आबा हे माझ्या मोठ्या पदावर असताना गोरगरिबांच्या जनतेला कधीही विसरत नव्हते. आड्या नडल्या लोकांची कामे करायचे. हो हो कोण बघा कुठल्या पण बघा पक्षाचा असो होणारच. आणि आर आर आबा बघा शांती निकेतनला सांगलीमध्ये बघा शाळा बघा होते बरं का, शाळेला होते शिकले. आई वडिलांचे दुःख बघा ही करून उसरून ते बघा परीक्षेला गेलते. त्यांचं बघा हे सगळ्यात मोठं आहे हो काम. आमचे राजेंद्र दादा म्हणतात किशोर भैया जय भीम जय मल्हार जय भगवान जय गोपीनाथ. त्यांच्यासारखं बघा अजून बघा कुणाला बघा जमलं नाही बघा. आणि त्यांच्या मुलग्यानं बरं का रोहित बघा पाटील त्यांच्या हाता हात बघ मारलाय बरं का. कोण पण बघा असून दे मागं सर नाही अजून. तु तुळशीदा दादा म्हणतात मी शाकाहारी आहे. हो शाकाहारी बरोबर, तुमच्यासाठी शाकाहारी बनवू दादा, काय टेन्शन आहे. चौघजण शिशु आहे त्यांचे सुद्धा लाईव्ह आपलं स्वागत आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार.
सविताताई म्हणतात अच्छा अच्छा. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती आपल्या स्वागत आहे. दहा लाईक, सात जण शिशु आहेत. सर्वांचे स्वागत आहे. आमचे किशोर दादा म्हणतात, दादा भाऊ दादा भाऊ वेळ तुमची पण येणार, फक्त दारू सोडा. दारू म्हणजे सर्वात तुम्हाला मित्राला आम्ही पित नाही हो दादा. नमस्कार नमस्कार. दादा मला नव्वद सबस्क्राईब बनवा. ओके ओके, बनवूया बनवूया. सर्वांनी बघा पिन केल्या आय डीला संपर्क करा. राजेंद्र दादा म्हणतात या दोन्ही ह्या दोन्ही नेतेकडे कुठलं कुठली जात धर्म नव्हते. हो ना, नाहीत नाहीत, सगळी त्यांना बघा एक समान बरं का होती, एक समानच पूर्णपणे बघा, पूर्णपणे बघा एक समान होती खरं त्यांना. ओ किशोर ओ किशोर दादा, आपण कुठून बोलताय सांगा बरं मला. सर्व धर्म समभाव होता. हो हो, बरोबर आहे. आणि बघा आर आर आबा आमचे गावावर बघा कधी सुद्धा बरं का नव्हते बरं का, बाहेर बघा निवळ बाहेर त्यांचा फिरता दौरा बघा. दोन वेळा बघा त्यांनी गृहमंत्री पद बघा स्वीकारलं, पुन्हा दोन वेळा बघा उप आपले मुख्यमंत्री पद. गणपतराव देशमुख हेही छान आमदार. हो हो, गणपतराव बघा देशमुख बघा, ते सोलापूरचे बघा, सोलापूरचे आमदार, सोलापूरचे. कधी त्यांना गर्व बरं का नव्हता. त्यांना ना गाडी ना बंगला ना काय, सरकारी एस टीनं जाणार बघा मंत्रालयपर्यंत, सरकारी एस टी एस टीनं. हो, गणपतराव बघा, गणपतराव देशमुख, ना गर्व कुठले, ना गाडी ना काय बघा त्यांना पण, ना पी एन तर बस. हो हो ते. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती आपले स्वागत आहे सर्वांचे. करा कमेंट करा सर्वांच्या, छान कमेंट करा. नमस्कार नमस्कार कांचनताई नमस्कार. सपोर्ट कमेंट. सर्वांचे लाईव्ह स्वागत आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. डेटा लय जळाला.